स्वागत आहे तुमचे आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point guruji मध्ये. तर बघा, लाडकी बहीण योजनेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तर लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता केव्हा पैसे जमा होणार त्या संदर्भात आपण अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि सर्व महिलांना रिक्वेस्ट आहे की त्यांनी आपल्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिस सिलेक्ट करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, तर या योजनेअंतर्गत जे आदित्य तटकरे हे मॅडम आहेत बालविकासमध्ये, त्यांनी माहिती दिली. बघा, सरकारने दुसऱ्या टप्प्यात पैसे पाठवायला सुरुवात केलेली आहे. बघा, सुरुवात झाली. नंतर बघा, यामुळे अनेक महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले आहेत, तर काही महिलांच्या खात्यात पैसे जमा होणे बाकी आहे. त्यामुळे महिलांनी आपल्या खात्यावर लक्ष ठेवावे अथवा तपासावे, कदाचित तुमच्या खात्यात पैसे जमा झालेले असतील. बघा, परंतु बघा काही महिलांनी डी बी टी वगैरे केले नाही, बँक अकाउंटशी आधार कार्ड नंबर लिंक नाही, त्यांच्या खात्यात डायरेक्ट पैसे जमा झाले आणि त्यांनी तिथे बँकेत गेले तर त्या तेव्हा त्यांना समजलं की आपल्या खात्यात पैसे जमा झालेले आहेत. आणि बाकी महिलांना कसं होतं की त्यांनी अगोदरच त्यांना लिंक असल्यामुळे त्यांना मेसेज वगैरे आले. तर बघू शकता की दुसरा हप्ता जो आहे तुमचा तिसरा हप्ता, तो त्या संदर्भात पण आपण अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, अतिशय इम्पॉर्टंट अशी अपडेट आहे तुमचा तिसरा हप्ता जमा होण्यासंदर्भात. बघा पुढे, तर द्या ज्यांचा अर्ज मंजूर देखील झाला आहे त्यांच्या खात्यात आता सप्टेंबर महिन्यात पैसे येणार आहेत. महिलांच्या खात्यात जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर असे तीन महिन्याचे एकूण पैसे येणार आहेत. बघा, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर असे तीन महिन्याचे एकूण साडेचार हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा होण्याची माहिती मिळाली आहे. कारण जुलै महिन्याचा लाभ मिळालेला नव्हता आणि त्यांना बाकीच्यांना मिळालेला होता, काहींना मिळालेला नव्हता. परंतु बघा, ज्या ज्या महिलांनी आता सप्टेंबर महिन्यामध्ये फॉर्म भरलेला आहे, तर ज्या महिलांनी एक सप्टेंबरपासून फॉर्म भरलेला आहे तर त्या महिलांना पंधराशे रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. बघा, पंधराशे रुपये लवकरात लवकर त्यांच्या खात्यात जमा होणार आहेत. आणि अंदाजित तारीख त्यांनी दिलेली आहे आपल्या की चौदा ऑगस्ट ते चौदा ऑगस्ट ते अठरा ऑगस्टच्या दरम्यान तुमचे तिसऱ्या हप्त्याची रक्कम जमा होणार आहे. सर्व बहिणींनी हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि ज्या ज्या बहिणींना पैसे मिळाले आहेत त्यांनी कमेंटमध्ये हो म्हणा की मला पैसे मिळालेले आहेत. आणि ज्यांना अजून पैसे मिळाले नाहीत तर त्यांनी पण नाही सांगा की मला मिळाले नाही अजून, म्हणजे आपल्याला समजेल की कोणाला पैसे मिळाले आहेत कोणाला नाही. तसं मित्रांनो बघा, मुख्यमंत्री साहेबांची बैठक झालेली आहे. लवकरात लवकर तुमच्या आता तिसऱ्या हप्त्याची रक्कम जी आहे, तो तुमचा तिसरा हप्ता आहे तो लवकरच जमा होणार आहे. त्यामुळे ज्या ज्या बहिणींचा अजून फॉर्म भरणे बाकी आहे त्यांनी लवकर भरून घ्या फॉर्म. तीस सप्टेंबरपर्यंत तुमची मुदत देण्यात आलेली आहे आणि लवकरात लवकर फॉर्म भरून तिथं जमा करून द्या.
तर अंगणवाडी सेविकेमध्येच तुम्ही आता हा फॉर्म भरू शकता. अंगणवाडी का सेविका तेच तुमचा हा फॉर्म भरू शकता. आता अदर कोणत्याही ठिकाणी फॉर्म भरणं आता शासनाने बंद केलेलं आहे. ठीक आहे, तर मित्रांनो बघा, एवढीच माहिती तुम्हाला सांगायची होती. तर हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर अशा योजनांसंदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट आणि माहिती बघण्यासाठी आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. तर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स.